Prime टाइमच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी बघूया. ajit pawar यांच्या बंडानंतर एकाकी पडलेल्या sharad pawar यांना काँग्रेसनं आता मदतीचा हात दिलेला आहे. काँग्रेस नेते rahul गांधींनी गुरुवारी दिल्लीमध्ये sharad pawar यांची भेट घेतलेली आहे. तसंच या राजकीय संकटात काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोबत असल्याची हमी rahul गांधींनी शरद पवारांना दिलेली आहे. खरं तर अडीच दशकांपूर्वी sharad pawar यांनी सोनिया गांधींच्या विदेशी जन्माचा मुद्दा पुढे केलेला होता आणि त्यामुळे त्यांच्यावर काँग्रेसनं निलंबनाची कारवाई केलेली होती. पण आता ajit pawar यांच्या बंडानंतर काँग्रेस शरद पवारांच्या पाठीशी उभा असल्याचं पाहायला मिळत आहे. पक्ष फोडणाऱ्यांना मोठी किंमत मोजावी लागणार असल्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष sharad pawar यांनी दिलेला आहे. आम्ही जनतेत जाणार असून जनतेवर आपला पूर्ण विश्वास असल्याचं ते म्हणाले. खासदार प्रफुल्ल पटेल आणि खासदार सुनील तटकरे यांचं राष्ट्रवादीतून निलंबन करण्यात आलेलं असून तशी घोषणा नवी दिल्लीतल्या राष्ट्रवादीच्या बैठकीनंतर करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे वय हा मुद्दा नाही, वयाच्या 82 ते 92 वर्षांपर्यंत आणखी प्रभावीपणे लढा देणार असल्याचा पलटवार त्यांनी अजित पवारांवर केला आहे.
Doesn't arrive to stop things. Now I will work more effectively, whether 82 or 92. मुझे पूरा विश्वास है कि 2024 में Maharashtra में हुकूमत बदलेगी. आज जिनके हाथ में हुकूमत है उनको लोग दूर करेंगे और जो कुछ अपोजिशन में काम करने वाले हमारे जैसे लोग हैं, इनके खिलाफ जिस तरह के कदम उठाए गए इसकी कीमत उनको देनी पड़ेगी.
अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड केल्यानंतर sharad pawar आणि ajit pawar या गटामध्ये राजकीय संघर्ष सुरू झालेला आहे. दरम्यान या राजकीय संघर्षात बडवे या शब्दाचा मोठ्या प्रमाणावर वापर सुरू आहे. छगन भुजबळ यांनी देखील काल झालेल्या बैठकीत बडवे या शब्दाचा उल्लेख केला. पवार साहेब आमचे विठ्ठल आहेत, पण त्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलेलं आहे, अशा प्रकारे भुजबळांनी sharad pawar गटावर टीका केलेली होती. दरम्यान हा शब्द राजकारणात वापरू नये यासाठी पंढरपूरमधले बडवे बांधव आक्रमक झालेले आहेत. आमच्या नावाची बदनामी करू नका असं आवाहन या बडवे बांधवांनी केलंय. राजकारणात बडवे शब्द वापरल्यास कारवाई करण्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय.
साहेबांना वाईट वाटलं, स्वाभाविक आहे. दिलीप वळसे पाटलांपासून ते सगळी मंडळी गेल्यानंतर त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी तरळलं असं सुद्धा स्वाभाविक आहे. पण हे का झालं? लोक म्हणतात त्यांचा फोटो का लावला? अरे साहेब आमचे विठ्ठल आहे, पण त्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलेलं आहे.
साहेब, त्या बडव्यांना बाजूला करा आणि आम्हाला आशीर्वाद द्यायला या, असं माझं साहेबांना विनंती आहे.
खरं तर ही बदनामी करण्याचं काहीच कारण नाही. बडव्यांनी देवाला कोंडाळा केलं हे म्हणणंच खरोखर चुकीचं आहे किंवा निंदनीय आहे, त्यामुळे त्याची निंदा करतोच. जर आम्ही असं कोंडाळा करून देव बंदिस्त करून ठेवला असता तर आज लाखो लोक, 18 लाख, 15 लाख, 12 लाख भाविक आषाढीला येत आहेत, ते पंढरपुरात आले नसता. केवळ एखाद्या समाजाला टार्गेट करणं हे निंदनीय आहे, चुकीचं आहे. त्यामुळं त्याबाबत नेते मंडळींनी बोलताना पुन्हा पुन्हा विचार करावा आणि जर पुन्हा अशी वक्तव्य येत असतील तर सनदशीर मार्ग अनेक आहे, घटनेने दिलेले मार्ग आहे, त्याचा अवलंब करून आम्ही या गोष्टीला वाचा फोडू.
ajit pawar सरकारमध्ये सहभागी झाल्यानंतर एकनाथ शिंदेंनी डबल इंजिनचं सरकार आता वेगानं काम करणार असल्याचं म्हटलेलं आहे. अजित पवारांनी विकासाला साथ दिली असून ठाकरेंच्या पक्षानं आता आत्मचिंतन करावं असा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लगावला आहे. दिवसेंदिवस शिंदे फडणवीस सरकार मजबूत होत आहे, आम्ही काम करत असल्यानं काहींना पोटदुखी सुरू असल्याचा टोला देखील त्यांनी लगावला. महाराष्ट्राकडे अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचं लक्ष असल्याचंही त्यांनी सांगितलं. गेल्या वर्षी काहीही विचार न करता शिवसेना सोडल्याचं त्यांनी म्हटलंय. सध्या आमच्यासोबत 200 आमदार असून आता वेगानं आमदारांना निधी मिळेल, त्यामुळे राज्यात आणखी विकास होईल असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
देखिए, उनको सब बातों जो भी हुआ है सब उनको बता दिया है, क्योंकि हम लोगों ने तो शुरुआत में सरकार में से बाहर चले गए थे, हम सत्ता में से सत्ता को छोड़कर चले गए थे, हमें क्या मालूम था क्या होने वाला आगे। लेकिन एक विचारधारा लेकर, एक भूमिका को लेकर हम लोग सरकार से, सत्ता से बाहर निकले थे। तो हम सत्ता के लालच में, कुर्सी के लालच में हम लोग ने निर्णय नहीं लिया है।
सीटों के बंटवारे को लेकर कोई फॉर्मूला है? क्योंकि लोगों में सबसे बड़ा संभ्रम वही कि सीटें कैसे बटेंगी, उस पर विवाद होगा, उस पर काफी चर्चा हो रही है।
देखिए, लोकसभा विधानसभा चुनाव में तो कोई दिक्कत नहीं है, जो है विधायक उनकी सीटें बरकरार रहेगी, जो बचेंगे उसमें हम तीनों मिलके ये कर लेंगे, कोई प्रॉब्लम नहीं है, बिल्कुल प्रॉब्लम नहीं आएगा।
अजित पवारांच्या बंडानंतर राज्यामध्ये राजकीय संघर्ष सुरू झालेला आहे. अजित पवार यांच्या येण्यानं शिंदे सरकारला फटका बसणार असल्याच्या चर्चा सुरू झालेल्या होत्या. मात्र मंत्री उदय सामंत यांनी ही विरोधकांची चाल असल्याचं सांगितलंय. विरोधकांकडून नकारात्मकता पेरण्याचं काम सुरू असल्याचंही ते म्हणतायत. आमचं सरकार स्थिर आहे, तीन पक्ष एकत्र आल्यानं तडजोड करावी लागत असल्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. मात्र अजित पवार यांच्या बंडामुळे गद्दार आणि खोके या शब्दांना पूर्णविराम लागल्याचंही ते म्हणाले.
मला असं वाटतं की कुठचा भूकंप मोठा होता, कुठचा भूकंप छोटा होता, याच्यापेक्षा या भूकंपाकडे मी बघताना फार सकारात्मक बघतो, कारण आमच्या गद्दार खोके या शब्दाला पूर्णविराम मिळाला. आता ह्यांच्यावर कोण काय बोलू शकत नाही, त्याच्यामुळं पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेब काहीतरी राजीनामा देणार आहेत, असं करणार आहेत, तसं करणार आहेत, म्हणून निगेटिव्हिटी क्रिएट करायची, नरेटिव्ह सेट करायचा, असं काही लोकांचा उद्योग सुरू आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की पूर्वीचा जो भूकंप होता तो वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढं काही लोक घेऊन जात नव्हते म्हणून भूकंप होता. आणि काल परवाचा जो भूकंप आहे तो एखाद्या नेत्याची कशा पद्धतीनं कुचंबणा होते आणि त्याच्यानंतर कसा स्फोट होतो तो भूकंप होता. दोन्ही महाराष्ट्राच्या राजकारणासाठी अतिशय मोठे भूकंप आहेत आणि महाविकास आघाडीतनं अजितदादा बाहेर पडून महायुतीमध्ये आल्यामुळं आमची आमदारांची संख्या आता 200च्या वर गेलेली आहे.
भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी आणि rahul gandhi यांच्याशी त्यांनी गुप्त भेट घेतल्याची सूत्रांची माहिती आहे. सांगलीतल्या काँग्रेसच्या एका बड्या नेत्यानं ही भेट घडवून आणल्याचं बोललं जात आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा राज्यामध्ये आणखी एक राजकीय भूकंप होणार का याविषयी राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे.
आणखी एक राजकीय भूकंप, पंकजा मुंडे काँग्रेसच्या वाटेवर, काँग्रेस पक्षश्रेष्ठींची घेतली भेट. भाजप नेत्या पंकजा मुंडे लवकरच काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. काँग्रेस नेत्या सोनिया गांधी आणि rahul gandhi यांची पंकजा मुंडेंनी भेट घेतल्याचं काँग्रेसच्या एका वरिष्ठ नेत्यानं खात्रीलायक सांगितलंय. विशेष म्हणजे या नेत्यांमध्ये दोन वेळा ही भेट झाल्याचं बोललं जात आहे. काँग्रेसमध्ये प्रवेशासंदर्भात या भेटीत चर्चा झाल्याचंही सूत्रांचं म्हणणं आहे. पंकजा मुंडे आणि काँग्रेस पक्षश्रेष्ठींमध्ये भेट घडवून आणण्यात सांगलीतील एका बड्या नेत्यानं मध्यस्थी केल्याची चर्चा आहे.
भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी आणि rahul gandhi यांची दिल्लीत भेट घेतली. भेटीत काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याचीही चर्चा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. पंकजा मुंडे लवकरच काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याचंही बोललं जात आहे. मात्र यावेळेस काँग्रेस पक्ष पंकजा मुंडे याबाबत सावध पवित्रा घेताना पाहायला मिळत आहे. यामुळे काँग्रेस पक्षात पंकजा मुंडे कधी प्रवेश करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
बदललेल्या राजकीय परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील काँग्रेस नेतेही पंकजा मुंडेंना पक्षात घेण्यास उत्सुक असल्याचं पाहायला मिळतंय. पंकजा मुंडे आणि काँग्रेस पक्षश्रेष्ठींमधील कथित भेटीवर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी ही प्रतिक्रिया दिली.
पंकजा मुंडे ह्या काँग्रेसच्या वाटेवरती आहे अशी चर्चा आहे. त्यांची दिल्लीमध्ये भेटही झाली. काँग्रेसचे अध्यक्ष सोनिया गांधी आणि
स्वागत आहे.
त्यांचं पंकजाताईचं स्वागत आहे, झाली असेल तर निश्चितपणे ते स्वागतार्ह आहे. पंकजाताई काँग्रेसमध्येच असतील.
2019च्या विधानसभा निवडणुकीत परळीत पराभवानंतर पंकजा मुंडे पक्षात बाजूला पडल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या वर्षी त्यांची विधान परिषदेवर वर्णी लागेल अशी त्यांच्या समर्थकांना अपेक्षा होती, पण भाजपनं पंकजा मुंडेंऐवजी राम शिंदेंना विधान परिषदेत पाठवलं. त्यावेळी पंकजांनी आपली नाराजी बोलून दाखवली होती. आता अजित पवारांसोबत धनंजय मुंडे शिंदे फडणवीस सरकारमध्ये सहभागी झालेत. त्यामुळे पंकजा मुंडेंच्या राजकीय भवितव्याविषयी मोठंच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांच्या संभाव्य काँग्रेस प्रवेशाच्या चर्चेला अधिकच उधाण आलंय. Bureau report, news 18 Lokmat.
महिला प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर रुपाली चाकणकर पहिल्यांदाच कोल्हापूरच्या दौऱ्यावर आहेत. रुपाली चाकणकर अजित पवारांसोबत गेल्यानंतर तसंच सत्ताधारी पक्षात सामील झाल्यानंतर त्यांचा चित्रा वाघ यांच्यासोबतचा एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या फोटोवर रुपाली चाकणकर यांनी स्पष्टीकरण दिलंय. सोशल मीडियावर व्हायरल होणारा फोटो हा 10 वर्षांपूर्वीचा असल्याचं रुपाली चाकणकरांनी सांगितलंय. तो फोटो व्हायरल करून एखाद्याचं घर चालत असेल तर नाईलाज आहे असंही त्या म्हणाल्या.
पहिली गोष्ट मला आश्चर्य वाटतं, जो फोटो माझा मी शहराध्यक्ष त्या प्रदेशाध्यक्ष असताना तर कधीचा 10-12 वर्षापूर्वीचा आहे, तो कुठेतरी सोशल मीडियाला आणि लोकांना आवडतो पाहायला किंवा लोक त्याची मजा घेतात, तर ठीक आहे, एखाद्याचं घर त्यात तो फोटो व्हायरल केल्यामुळे एखाद्याचं कुटुंब त्याच्यावर चालतंय तर त्यांनी ते चालवावं.
आपल्याला जी संधी मिळते त्या संधीचा उपयोग काहीतरी देण्यासाठी करायला हवा. पदं येतात, पदं जातात, मला काहीतरी व्हायचं आहे म्हणून काहीही करायचं. आता अनेकांना मुख्यमंत्री व्हायचंय, माझ्या तरी आता मनातही येत नाही असा टोला उद्धव ठाकरे यांनी लगावलाय. तर दुसरीकडे काही जण स्वतःला संघर्ष यात्री म्हणत सुरत गुवाहाटीला जात असल्याचा टोला त्यांनी शिवसेनेला लगावलाय.
टूर्स अँड ट्रॅव्हल्सवाले पण खूप आहेत, सुरत, गुवाहाटी वगैरे वगैरे असे ट्रॅव्हलिंग खूप होतं. अरे प्रत्येक वाक्याला आणि प्रत्येक शब्दाला टाळ्या वाजायला लागले तर माझी पंचायत आहे. पण यात्र्यांमध्ये संघर्ष यात्री हा एक शब्द आहे तो आपण विसरायला लागलेलो आहोत. आपण प्रत्येकाने हाच विचार केला पाहिजे की जी संधी आपल्याला मिळते त्याचा उपयोग मी देण्यासाठी काय केला. मला काहीतरी व्हायचंय, माझ्या तर आता मनात सुद्धा नाही. आणि मला वाटतं पृथ्वीराजजी, अशोकराव, तुम्हाला सुद्धा आता अनेकांना मुख्यमंत्री व्हायचंय, सुशील कुमारजी आपण सुद्धा त्याच्यात, म्हणजे आपण आता एका ग्रुपमधले आहोत. कारण सुरुवातीला उल्लेख होता, म्हटलं इकडे अरे सगळेच माजी दिसत आहेत.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं आता स्पष्ट झालेलं आहे, कारण संजय राऊत आणि अभिजित पानसे यांच्या एकत्र प्रवासामुळे दोन्ही पक्ष एकमेकांना टाळी देण्यासाठी एक पाऊल पुढे टाकत असल्याचं दिसतंय. दुसरीकडे राज्यभरात दोन्ही भावांनी एकत्र यावं यासाठी बॅनर लावण्याचं सत्र सुरूच आहे. मनसेचे नेते अभिजित पानसे आणि खासदार संजय राऊत यांनी भांडूप ते प्रभादेवी एकाच कारनं प्रवास केल्यानं चर्चांना उधाण आलं. या सगळ्या चर्चांवर अभिजित पानसे यांनी भाष्य केलंय. प्रस्ताव घेऊन गेलो नव्हतो, मात्र राजकीय चर्चा झाल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मनसेच्या बैठकीमध्ये दोन्ही पक्षांनी एकत्र येण्याचा विषय निघाल्याचंही पानसेंनी सांगितलं. आयुष्यभर राजकीय वैर असलेले नेते एकत्र आले याकडे सुद्धा पानसेंनी लक्ष वेधलंय.
शिवतीर्थ ते कलानगर या दरम्यानचा ब्रिज होण्याची जर तुम्हाला संधी मिळाली तर तुम्ही ती स्वीकाराल का?
मी राजसाहेबांनी दिलेली प्रत्येक जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडतो. अजून ब्रिजचं बांधकामाचा आराखडा आलेला नाही.
2-3 दिवसात काही बैठका झालेल्या, याच्यात कोणत्याही अशा प्रकारच्या चर्चा झालेल्या नाही. तर ठीक आहे ना, असं काही विषय असेल तर भेटी झाल्यानंतर त्याचा खुलासा करतील. कारण अशा गोष्टी काय लगेच यांना हे दोघं भेटले लगेच दोघं आपल्या आपल्या नेत्यांना भेटले म्हणून काही गोष्टी होतात, अशातला काही भाग नसतो.
ajit pawar राष्ट्रवादी काँग्रेसमधून बंड करून सरकारमध्ये सामील झाले, त्यांना मंत्रिपदही मिळालं. मात्र शिवसेनेच्या आमदारांना मंत्रिपद मिळालेली नसल्यानं नाराजी असल्याची चर्चा आहे. यावर आमदार बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया देत खोके म्हणणारे ओके झाले, अजित पवारांना वेगवान विकासाची भुरळ पडली, जे शेवटी आले त्यांना पहिलं जेवण मिळालं आणि आधी आलेल्यांना शेवटी जेवण मिळेल असा टोला लगावलाय. तसंच कुणीही नाराज होणार नाही अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली आहे.
नाराज व्हायचं कारण नाही, कारण आता खोके म्हणणारे ओके झाले, सरकार चांगलं झालं आणि स्वागतच आहे. काय झालं आहे का शिंदे साहेबांचं आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं वेगवान विकास याच्या भुरळ अजितदादांना पडली. त्यामुळे विकासासोबत आपण मागं राहू नये म्हणून त्यांनी आता सरकारमध्ये सामील झाले, मुख्यमंत्री झाले, त्यांचं अभिनंदनच आहे. म्हणजे जे शेवट आले त्यांना पहिले जेवण भेटलं आणि पहिल्या वाल्याला आता शेवट भेटणार का नाही भेटणार ते माहीत नाही. ते नाराजी थोडी असतं, पण आता नाराजी करून काय करणार आहे? नाराजी आता करून काही होणार नाही.
थोडं वाईट वाटतं व्यक्तीला, शेवटी व्यक्ती आहे, मनुष्य आहे, वाईट वाटणारच, कारण शेवटी ते मंत्रिपदावर होते, आता मंत्रिपद नाही आहे. आज अपंग मंत्रालय हा निर्णय बच्चू कडूंच्या म्हणण्यावर झाला, त्यांच्या सूचनेनुसार झाला. त्यामुळे बच्चू कडूसारख्या नेत्यांचं मोठं स्थान महायुतीमध्ये आहे, जे महाविकास आघाडीमध्ये नव्हतं. आणि त्यामुळे बच्चू कडूंना काही ना काही जबाबदारी निश्चितपणे एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी करतीलच.
यानंतरची बातमी कोल्हापुरातली आहे. कोल्हापुरात एका महिलेचा विचित्र अपघात झालाय. रिक्षात साडी अडकल्यानं या महिलेचा अपघात झाला. साडी अडकल्यामुळं या महिलेला रिक्षानं फरफटत नेलं. कोल्हापुरातल्या राजारामपुरीमधली ही घटना आहे. रिक्षा चालक आणि महिलेमध्ये प्रवासी भाड्यावरून देखील वाद झालेला होता. वाद झाल्यानंतर रिक्षा चालक निघून जात असताना ही घटना घडलेली आहे. हा सगळा थरार सीसीटीव्हीमध्ये चित्रित झालेला आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये भरधाव वेगात असलेल्या रिक्षासह महिला फरफटत जात असल्याचं पाहायला मिळतंय. हे दृश्य पाहून काही स्थानिकांनी आरडाओरडा केला आणि रिक्षा चालकाला रिक्षा थांबवायला सांगितली. काही अंतरावर गेल्यावर रिक्षा चालकानं रिक्षा थांबवली. या अपघातात महिलेला गंभीर दुखापत झाली असून तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. सिग्नल न पाहता गाडी चालवणं किती महागात पडू शकतं याचा प्रत्यय पुन्हा एकदा आलेला आहे. साताऱ्यातल्या कराडमध्ये धक्कादायक अपघात घडलाय. कराडमध्ये डॉक्टर चंद्रशेखर औंधकर हे आपल्या स्कूटरवरून त्यांच्या दवाखान्याकडे जात होते. दवाखान्याकडे जात असताना त्यांनी सिग्नलचा विचार न करता थेट आपली स्कूटर पुढे नेत रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न केला आणि त्याच वेळेला दुसऱ्या बाजूने आलेल्या ST बसनं त्यांना धडक दिली. या अपघातात ते गंभीर जखमी झाले होते. कराडच्या कृष्णा रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झालाय. ही सगळी घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झालेली आहे. त्यामुळे गाडी चालवताना नियमांचं पालन करणं किती गरजेचं असतं हे आता पुन्हा एकदा समोर आलेलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या सध्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. उद्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या शिर्डीला साई दर्शनासाठी जाणार आहेत. राष्ट्रपती साई दर्शनाला येणार असल्यानं शिर्डीमध्ये आता तयारीला वेग आलेला आहे. राष्ट्रपतींच्या स्वागताची आणि सुरक्षेची तयारी सुरू आहे. राष्ट्रपती येणार असल्यानं शिर्डीत मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला असून सुरक्षेची विशेष काळजी घेतली जाते. उद्या दुपारी 12 वाजता शिर्डीच्या विमानतळावर राष्ट्रपतींचं आगमन होणार असून 12:30 वाजता साई दर्शन घेतल्यानंतर राष्ट्रपती साई संस्थानच्या प्रसादालयात भोजन करतील. राष्ट्रपतींच्या स्वागतासाठी राज्यपाल रमेश बैस, अहमदनगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सुजय विखे पाटील आणि खासदार सदाशिव लोखंडे उपस्थित राहणार आहेत. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वेरूळ लेणीवरील डोंगर दऱ्यांमधले धबधबे आता पावसानंतर खळाळून वाहतायत. जगप्रसिद्ध वेरूळ लेणीमध्ये असलेला सीतान्हाणी धबधबा ओसंडून वाहू लागलेला आहे. सीतान्हाणी धबधबा पाहण्यासाठी दरवर्षी मोठ्या संख्येने इथं पर्यटक येत असतात. दुष्काळानं होरपळत असलेल्या मराठवाड्यात गेल्या 2 दिवसांपासून पावसानं दमदार हजेरी लावलेली आहे. या पावसामुळे मराठवाड्यात सध्या आल्हाददायक वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच प्राईम टाइम मध्ये आता वेळ झाली आहे इथंच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेट्ससाठी बघत राहा फक्त News18 Lokmat.